नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे ग्रामविकास विभागाचं हे. आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विषय मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद येथे रीट याचिका बाबत मान्य उच्च न्यायालय यांचे एक मे नऊ मे दोन हजार पंचवीस रोजीचे आदेश. महोदय, उपरोक्त विषयाबाबत मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल याचिका क्रमांक बावन्न झिरो सहा दोन हजार पंचवीस व अन्य संलग्न याचिकामध्ये मान्य उच्च न्यायालयाने दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशाची प्रत सोबत जोडली आहे. तसेच संदर्भ क्रमांक दोन येथील शासन समक्रमांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये निर्गमित इतिवृत्तातील अनुक्रमांक तीन येथे दिलेले निर्देश रद्द करण्यात येत आहे. उपरोक्त न्याय निर्णयाद्वारे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी आपसी आंतरजिल्हा बदलीने झालेल्या शिक्षकांना महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्टमधील नियम सहा तीन सहा आठ दोननुसार सेवा ज्येष्ठता अनुदेय करून त्यानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचे ऑनलाईन पोर्टलवर त्यांच्या कार्यरत जिल्ह्यातील रुजू दिनांकामध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याबाबत आदेशित केले आहे. त्यानुसार आवश्यक ती कारवाई तात्काळ सुरू करून त्यानुसार बदली पोर्टलवर या शिक्षकांचे प्रोफाईल अपडेट करण्याची कार्यवाही चार दिवसामध्ये पूर्ण करण्याची आपणास विनंती आहे. तर बघा, आता यात म्हटलेलं आहे की आता पवित्र पोर्टल सॉरी आपलं जे ओ टी टी पोर्टल आहे ते पोर्टल सुरू होणार आहे आणि चार दिवसातच आता ज्या शिक्षकांचा हा प्रॉब्लेम होता त्यांना आता आपल्या प्रोफाईलमध्ये बदल करण्याची बदल करायचा आहे, तर तो बदल चार दिवसात करणं अपेक्षित आहे. तर ते त्यासाठी हे पत्र आलं आहे. म्हणजे जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया आता सुरू होणार आहे, निश्चितच झालेलं आहे या आदेशाद्वारे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.